मी प्रश्नोत्तराच्या तासामध्ये धुळे पिंपळगाव या राष्ट्रीय महामार्ग 3च्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सन्माननीय मंत्री महोदय गडकरी साहेब यांना प्रश्न विचारले होते. त्यामध्ये सदर कामाचं जे रिन्युएशन आहे तर ते रिन्युएशन 2014ला व्हायला पाहिजे होतं, ते 16ला झालं. 2019ला व्हायला पाहिजे होतं, ते 2022ला झालं आणि 2024चं जे रिन्युअल आहे ते अद्याप तो झालेलं नाही आहे. म्हणजे एकूण 4 रिन्युअल व्हायला पाहिजे होते तर 3च झालेले आहेत. आणि मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की हे रिन्युअल होत असताना कंटिन्युअस लेंथऐवजी पॅचवर्क च्या माध्यमातून ते रिन्युएशन झालेलं आहे. त्याचप्रमाणे 42,680 झाडांची लागवड त्या ठिकाणी व्हायला पाहिजे होती सेंट्रली आणि दोन्ही साईडने, तर त्या संदर्भामध्ये कुठलंही नोंद झालेली नाही आहे. सदरचं जे काम आहे ते निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि कराराचं उल्लंघन झालेलं आहे. तर त्यामुळे मी मंत्री महोदयांना त्या ठिकाणी मागणी केली की जे कन्सेशनर आहे, त्याचप्रमाणे इंडिपेंडंट इंजिनियर आहेत आणि संबंधित जे काही इतर दोषी आहेत त्यांच्यावरती कॅग ऑडिट करून त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी.
ताई, याशिवाय नाशिकमधील तपोवनाचा मुद्दा सुरू आहे, त्या संदर्भात शून्य काळावर प्रश्न मांडला होता, काय मागणी आपण केली होती?
हो, नाशिक येथे दर 12 वर्षांनी होणारा जो सिंहस्थ कुंभमेळा आहे त्याचा आणि तपोवन यांचं अतूट असं नातं आहे. कारण तपोवनामध्ये श्रीराम त्याचप्रमाणे सीता लक्ष्मण यांचं वास्तव्य होतं आणि त्या ठिकाणी हजारो झाडं त्या तिथे आहेत. त्याच्यामध्ये वड असेल, पिंपळ असेल, कडुनिंब असेल, अर्जुन असेल, असे विविध झाडं आहेत आणि त्याच्यामुळे जैवविविधतेमुळे तपोवनाचं जे काही पर्यावरण आहे त्याला अधिक महत्त्व आहे. नाशिकमधील 2027चा जो सिंहस्थ कुंभमेळा आहे त्याच्यासाठी त्या परिसरामध्ये साधारणतः 1150 एकरांवरती भव्य साधुग्राम उभारण्याच्या संदर्भामध्ये नियोजन करण्यात आलेलं आहे. परंतु तिथे साधारणतः 1800 जे काही झाडं आहेत त्या तोडली जाण्याचा निर्णय पण त्या ठिकाणी प्रशासनाने घेतलेला आहे. तर तेथील जे काही पर्यावरणप्रेमी आहे, जनता आहे आणि सर्व पक्ष जे पदाधिकारी आहेत ते अतिशय संतप्त झालेले आहेत. वृक्षतोड थांबवण्यासाठी नाशिककर रस्त्यावर उतरलेले आहेत. त्याचप्रमाणे पर्यावरणप्रेमींनी मोठ्या संख्येने आंदोलनाला पाठिंबा हा दिलेला आहे.
नाशिकमधील तपोवन परिसरातील वृक्षतोडीवरती पर्यावरणाची मोठी हानी त्या ठिकाणी होणार आहे आणि झाडांवरती अवलंबून असलेल्या पक्ष्यांवरती त्याचा परिणाम होईल आणि परिसरामध्ये जैवविविधता कमी होईल. आपण एकीकडे म्हणतो की वृक्षवल्ली आम्हाला सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती, येन सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येती. म्हणून सदरचा नाशिक शहरात उभारला जाणारा साधुग्राम हा शहरात इतरत्र उभारण्यात यावा आणि निसर्गरम्य तपोवनात 1800 झाडं जी आहेत ती तोडू नये, कारण तपोवन हे नाशिकचा श्वास आहे. आणि म्हणून आम्ही सर्व पक्षीय खासदार या ठिकाणी सन्मान्य पंतप्रधान महोदय यांची देखील वेळ मागितलेली आहे, त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत, सांगणार आहोत. त्याचप्रमाणे सन्मान्य अमित शाह साहेब गृहमंत्री त्यांना आम्ही त्यांची वेळ मागितलेली आहे आणि वनमंत्री व पर्यावरण मंत्रींची देखील वेळ मागितलेली आहे. सर्व आम्ही त्या ठिकाणी जाऊ, त्यांना विनंती करू की हा सदरचा जो काही उपक्रम आहे हा आपण साधुग्राम दुसऱ्या जागेवरती करावा, आमचा त्याला विरोध नाही, परंतु तपोवनामध्ये वृक्षतोड ही करू नये. धन्यवाद.
साधुग्रामच्या संदर्भात उल्लेख केला, तपोवनाच्या वृक्षतोडी संदर्भात गेल्या 2 आठवड्यापासून बचाव मोहीम सुरू आहे, पण आज काही राजकीय नेते, मनसेचे नेते वगैरे देखील तिथे दाखल होणार आहे. यावर काय वाटतं की आता त्याला राजकीय रंग मिळत लागलाय का?
नाही, माझी तर अशी विनंती आहे की सर्व पक्ष त्या ठिकाणी त्यांचा विरोध आहे, मनसेचा आहे, सन्मान्य शिवसेना उबाठा गटाचा आहे, काँग्रेसचा विरोध आहे, सर्व पक्षांचा विरोध आहे. माझी विनंती अशी राहील की याच्यात राजकारण आणू नये. पंचवटीतील हा सिंहस्थ कुंभमेळा नाशिकमध्ये अतिशय शांततेने आणि चांगल्या पद्धतीने होण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं आणि साधुग्राम जे आहे ते बांधण्यात यावं, परंतु ते दुसऱ्या जागेवर बांधण्यात यावं. जिथे तपोवन आहे ते जागा ही जशी पूर्वीपासून आहे त्याचप्रमाणे नाशिकमध्ये पर्यावरणप्रेमींना ती उपलब्ध करून द्यावी.
एक वेगळा प्रश्न आहे, गुजरातमध्ये वलसाड जे शहर आहे, वलसाड हापूस म्हणून त्याला भौगोलिक मान्यता मिळावी, याच्यामुळे कोकणातील आंबा बागायतदार आहे यांच्यात चिंता वाढली आहे कोकणाच्या हापूसची. त्यामुळे कोकणाच्या हापूसच्या जो कोकणाचा हापूस जो आंबा आहे त्या आंब्याला संपवण्याचा प्रयत्न कुठेतरी वलसाड हापूसच्या माध्यमातून होतो असा आरोप केला जातोय.
या ठिकाणी मला असं सांगावंसं वाटतं की संपूर्ण Maharashtra तील असेल किंवा इतर भागातील असेल, जे जे काही चांगले प्रोजेक्ट आहेत ते गुजरातला हलवण्याचं षडयंत्र त्या ठिकाणी चालू आहे. आणि कोकणातला वलसाडचा जो हापूस आंबा आहे तो संपूर्ण देशात नाही तर जगात प्रसिद्ध आहे. तर अशा पद्धतीने कुठलंही कृत्य करू नये, त्या त्या भागाचं महत्त्व त्याला प्राप्त करून द्यावं अशी माझी शासनाला विनंती आहे.
Thank you.
नमस्कार.
त्यांनी का 3.5 वर्षाच्या मुलीवरती
हा हा अत्याचार. ताई, एका 3.5 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाले होते आणि त्यानंतर ज्या पद्धतीने तो आरोपीचा शोध झाला, आरोपीला अटक करण्याचा प्रयत्न होता, त्यामध्ये काय सध्या घडामोडी होत आहे आणि काय तुमची मागणी आहे?
मालेगाव येथे माझ्याच मतदारसंघामध्ये डोंगराळे जे गाव आहे त्या गावामध्ये 16 नोव्हेंबरला एका 3.5 वर्षाच्या बालिकेवर अत्यंत निर्घृणपणे तिच्यावरती अत्याचार झाला आणि तिचा वध करण्यात आला. सदरचं कृत्य ज्या आरोपीने केलं अतिशय नराधम असं हे कृत्य आहे. मानवतेला काळीमा फासणारं असं हे कृत्य आहे. आरोपीला तातडीने अटक करण्यात आलेली आहे, परंतु सदर आरोपी जो आहे त्याला फास्टॅग कोर्टामधून या केसचा निकाल लावावा व कठोरातली कठोर शिक्षा त्याला द्यावी अशी मी विनंती या ठिकाणी झिरो आवरच्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी करणार आहे. आणि एक निश्चित की ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची मुख्यमंत्र्यांनी नियुक्ती केलेली आहे सरकारी वकील म्हणून, त्यांना धन्यवाद. परंतु या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी सर्व आमच्या मालेगावचीच नाही तर Maharashtra तील आणि देशातील तमाम महिला भगिनींची आणि कुटुंबियाची मागणी आहे आणि ती निश्चितपणे शासनाने पूर्ण करावी आणि महिलांच्या संदर्भामध्ये, मुलींच्या संदर्भामध्ये कठोर कायदे करण्यात यावे की जेणेकरून असं कृत्य यापुढे कोणीही करणार नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.